सुटला.
सुटला. 26 सुटला आणि 26 मध्ये लढत चालवली. मैदान आदतचं आहे, त्यामुळं आदतला घेऊन पळणाऱ्या बैलांना आता मागणी वाढायला लागली. मास्तर चांगला तर पोरं चांगली, त्याच पद्धतीत हे आदतचे मैदान होतात. अतिशय सुंदर अशी दोन गाड्यामध्ये लढत झाली.
पड्याल होता.
होते शाळगावकर आणि पड्याल होते विहापूरकर.
या ठिकाणी संदीप तानाजीराव पाटील उपस्थित झालेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. तसेच
वळवा 27 27 वळवा 28 29 30 खाले 40 वाले गाड्या झुपलेत का? 40 चे बैलगाडी मालक गाड्या झुपा, मधनं पळणार. आपल्याला राखीव तास आहेत. 27 वळवा. 27 मध्ये एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न सौशालन आनंदराव पोळ शामगाव. 2ला अन्वी रणजित माने छत्रपती ग्रुप चरेगाव. 3ला बापूशेठ पिसाळ 1555 चोराडे विशाल ड्रायव्हर येवलेवाडी. 4ला महाराज फॅन्स क्लब कुंडल. 5ला संत गजानन महाराज प्रसन्न शेगाव. 6ला पैलवान सतीशराव दिनकर इंगवले आबा रिसवड. 7ला संत सद्गुरू बाळा प्रसन्न कुमारी संस्कृती तायप्पा विरकर विरकरवाडी मसाईची वाडी. 8ला विक्रम यादव बाबा बंडाशेठ यादव लाडू फॅन्स क्लब साईगडे. आणि 9ला भैरवनाथ प्रसन्न छाया कृष्णाजी पवार चचेगाव. हा या मैदानातला 27 सोडायचा आहे.
गड क्रमांक 26 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी वागदाय प्रसन्न कुमारी त्रिशा निलेश मादळे महारुगडेवाडी शाळगाव वांग रेठरे या गाडीचा 1 नंबराला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
शाळगाव महारुगडेवाडीकर.